ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेतील बेकायदेशीर कुटनखान्यावर छापा, दोन महिलांसह एकास अटक, पीडित महिलेची पोलिसांकडून सुटका. मिरजेतील हॉटेलच्या नावाखाली कुंटणखाना चालवणाऱ्या हॉटेलवर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक शाखेने छापा टाकत दोन महिलांसह एकास अटक केली, तर पीडित महिलेची पोलिसांनी सुटका केली आहे.
मिरजेतील कुपवाड रोडवरील हॉटेल रिलॅक्स पॉईंट येथे कुट्टनखाना सुरू असल्याची माहिती मिळाली. यावर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष सांगली येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियांका बाबर व त्यांच्या पथकाने हॉटेल रिलॅक्स पॉईंट मिरज येथे एका महिलेकडून जबरदस्तीनं वेश्या व्यवसाय करून घेतला जात आहे अशी गोपनीय माहिती मिळाली. त्या माहितीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग सांगली यांच्या मार्गदर्शनानुसार हॉटेल रिलॅक्स पॉईंट येथे मिरज बोगस गिराईक पाठवून खात्री झाल्याने पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग व अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबर, स्टाफ व सहकारी पंच मिळून छापा टाकला असता तेथून एका पीडित महिलेस ताब्यात घेऊन तिच्याकडे चौकशी करून तिच्याकडून जबरदस्तीनं वेश्या व्यवसाय करून घेण्यात कुट्टनखाना चालवणारी दलाल महिला मुनेरा बाबासाहेब नदाफ, वय वर्ष 47, राहणार खतीब नगर मिरज, महिला मॅनेजर भारती रामा भगत, वय वर्ष 70, राहणार हॉटेल रिलॅक्स पॉइंट, हॉटेल मालक आफान हुसेन शेख, वय वर्ष 21, राहणार फेज नंबर 2, रमा उद्यान, पंढरपूर रोड, मिरज यांना ताब्यात घेऊन पीडित महिलेची सुटका करून सदर आरोपी विरुद्ध महात्मा गांधी पोलीस ठाण्यात अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक अधिनियम 1956 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तर याबाबतचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव हे करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक बसवराज तेली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियांका चंद्रकांत बाबर, रुपाली क्षीरसागर, अनिता गायकवाड, अभिजित गायकवाड, महेश गायकवाड, संग्राम गायकवाड, मुल्लाणी पवार यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.